आज जे मराठी जीवन शिक्षण मंदिर बेल्हे येथे स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं नवीन सुशोभित केलेलं मुख्याध्यापक कार्यालय आहे, त्याचं उद्घाटन करण्याचा योग आला. आज मी मला ह्याच शाळेत शिकलो, तेव्हा कार्य मला कार्यालय इथेच होतं, पण तदनंतर आज इथं आल्यानंतर कॉर्पोरेट ऑफिससारखं हे मुख्याध्यापक कार्यालय झाल्यासारखं वाटलं. आणि विजय आमचे पुतणे विजय काका बाळासाहेब घोडके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी संकल्प केला आणि आपल्या आईच्या स साठ इच्छेखातर हे कार्यालय रुपये साठ हजार रुपये खर्च करून तातडीने स्नेहसंमेलनाचा मुहूर्त शोध साधायचा हेतू मनात ठेवून त्या त्वरित पूर्ण केलं. त्यासाठी त्याच्या मित्रपरिवाराचं पण त्याला खूप मदत झाली, म्हणजे हे सगळं आखणी करण्यामध्ये. आणि शालेय व्यवस्थ व्यवस्थापन समिती जी आहे त्यांनीसुद्धा ह्या शाळेचा दर्जा दिवसेंदिवस चांगला व्हावा, वाढावा यासाठी खूप चांगले उपक्रम ते राबवत आहेत. त्यांचंसुद्धा त्याबद्दल हार्दिक अभिनंदन आहे. इतरही मुलं गावामध्ये ज्या ज्या मुलांचे किंवा पा पालकांचे जे वाढदिवस साजरे होतात त्यानिमित्त जे शाळेला देणगी देण्याचं जे प्रयोजन सुरू केलेलं आहे ते सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. त्यामुळे शालेय जी आपली निधी आहे त्याच्यामध्ये चांगलं संकलन होते, त्यातून सुद्धा चांगले उपक्रम राबवले जातील अशी मला अपेक्षा आहे. हा जो आमच्या कुटुंबातून आमच्या वहिनींनी जो हा खर्च करून एवढं चांगलं कार्यालय केलं त्याच्याबद्दल मी आता आमचंच आम्ही कसं काय अभिनंदन करायचं, परंतु त्यांना प्रेरणा देणाऱ्या सर्व त्यांच्या मित्रांचं अभिनंदन करतो. तसेच आता इथे एक उल्लेख झाला की आपल्याला चौऱ्याऐंशी लाख रुपयाचा निधी दोन वर्षापूर्वीच प्राप्त झालेला आहे, म्हणजे मंजूर झालेला आहे, परंतु त्याचा आता टेंडर होऊन अजूनही आपल्या या शाळेच्या भौतिक रचनेमध्ये आणि सुशोभीकरणामध्ये खूप मोठी भर पडणार आहे. आजच मी पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटला जुन्नरला गेलो होतो, तेव्हा त्यांनी सांगितलं की टेंडर आता होईल आणि नजीकच्या काळात आचारसंहिता लागा हे लोकसभेची सुरू व्हायच्या आतच कदाचित याचं भूमिपूजन होईल, शाळे शाळेचं काम चालू होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या शाळेतच आमचं सगळं कुटुंब शिकलं, त्या शाळेनेच आम्हाला जे काय आम्ही आहोत ते आम्ही या शाळेमुळेच आहोत अशी आम्हाला पूर्ण जाणीव आहे. अशीच शाळेची परंपरा इथून पुढच्या विद्यार्थ्यांनी, पालकांनी चा ठेव चालू ठेवावी, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.